ज्ञानदीप लावू जगी.
पण एक सामर्थ्य घेणारी एकच व्यक्ती आहे आई. निस्वार्थीपणानं प्रेम करणारी आई आहे. अजून थोडंसं पुढे बोलू का? जग आपल्या वाकड्या पावलाची वाट पाहत आहे. मी काय बोलतोय त्याच्याकडे लक्ष द्या. जग आपल्या वाकड्या पाऊल पडण्याची वाट पाहत आहे, पण आपलं पाऊल नेहमी सरळच पडावं हे जर जगात कोणाला वाटत असेल तर ती व्यक्ती आपली आई. जगात तिला वाटतं की आपल्या लेकराचं कधीच वाटोळं होऊ नये, ही जर भूमिका जर कोणाजवळ असेल तर ती आपल्या आईजवळ आहे. काय करते आई माहिती का? तिन बांधल गरट दिला पिलाना विसावा, तिन बांधल गरट दिला पिलाना विसावा, घेऊन या पंखा खाली भरविला मुखी चारा, ओढ रक्ताची लागली लागे चावूल फुटाया, आज गाया पक्षिणी जाई पिलाना भेटाया, माया मंदिर हलले लागे कळस फुटाया, आज गाया पक्षिणी जाई पिलाना भेटाया. जगात आईसारखं वैभव तरी मोठं नाही. पण हे बोलत असताना, हे सांगत असताना ना, दिवाळीच्या सणाला जर लेक किंवा एखादं पोरगा असेल, आई पुरणपोळी करून द्यायची. मी स्वतः लिहिले शब्द बरं का, स्वतः शब्द लिहिले. तिनं पुरणपोळी करून द्यायची. सगळ्यांना आठवतंय तुम्हाला, खरं करायची ना आपल्याला पुरणपोळी. आज सगळ्यांना जर विचारलं ना तर ते सांगतील, कुठे गेली माझी आई, मला करमत नाही ग, हे नाग आई मला झोप येत नाही. दसरा आणि दिवाळीच्या सणाला तू पुरणपोळी करायची. दसरा आणि दिवाळी कोण देईल आई पुरणाची पोळी, रडू आला आई कुठंच दिसत नाही ग, हे नाग आई मला झोप येत नाही. जगात तिच्या इतकं मोठं कोणी नाही, म्हणून प्रेम असावं. कबीरदास महाराज म्हणतात ना, आईवर प्रेम असावं, वडिलांवर प्रेम असावं, आणि हे ज्या दिवशी असेल त्या दिवशी नलगती सायास जावे वनांतरा, कुठेच जायची गरज नाही. म्हणूनच बोलतोय, किती गोड लिहिलंय अजून या जगतामध्ये, किती गोड सांगितले तिच्याबद्दल.
माझ्या सुखाची कल्पतरू आई तुला मी कसा विसरू, माय तू माझी माय मी तुझे लेकरू. वाढविले उदरी ओझे 9 मास, भरविली सभाकर सुखाचे दोन घास. वाढविले उदरी ओझे 9 मास, भरविली सभाकर सुखाचे दोन घास. आई तुझ्या प्रेमाचा ग लागला लळा, आई तुझ्या प्रेमाचा ग लागला लळा, तुझ्या विना मला नाही कोणाचा आसरा. माय माझी आई, माय माझी गाई, मेथीचे लेकरू. माय तू माझी माय मी तुझे लेकरू. या जगतामध्ये तिच्या इतकं मोठं कोणी नाही. म्हणूनच तुकाराम महाराजांकडं वर्णन आहे. आज आम्ही आज एका कारणानिमित्तानं जमलोय. ते कारण म्हणजे आज आमची छबू आहे, बरोबर ना? मला वाटतं माझी गीता अक्का ना आशाताई आल्यात का? दोघी जणी आल्यात का? कुठे बसल्यात? हा आल्यात. आज या दोघी लेकींना जर विचारलं आखे तुमचं माहेर कुठपर्यंत, तर त्यांच्या दोघींच्या डोळ्यात पाणी येईल. त्या दोघी जणी सांगतील, दादा माझं माहेर तिथपर्यंत, जोपर्यंत माझी आई जिवंत होती ना तोपर्यंत माझं माहेर. माहेर म्हणजे काय माहिती का? ज्यामध्ये केला जातो आहेर त्याला माहेर असं म्हणतात. पण माहेरातली ज्या दिवशी श्रीमंती संपते त्या दिवशी वैभव संपतं बरं का. मी आज लिहिलंय, आज आमच्या छबुआईबद्दल ना येता येता लिहिलंय. सगळे पाचही भावंड बारकाईने ऐका, तुमच्या डोळ्यात पाणी येईल आता. मला वाटतं तुकाराम दादा असतील, कॅप्टन दत्तात्रय दादा असतील, शिवाजी दादा असतील आणि माझ्या दोन्ही बहिणी. हा की ऐका बरं का, मी लिहिलंय आज आमच्या ना आईबद्दल येता येता लिहिलंय. माझं नाव आहे घरच्यांना ना कविराज ठेवलंय आणि नावानुसार माणसानं वागावं. लिहिलंय मी तिच्याबद्दल येता येता. हे आई, तुझ्या इतकं मोठं कोणी नाही. त्रिसरणाच्या टप्प्यावर धन्य आहेस ग तू माते, त्रिसरणाच्या टप्प्यावर धन्य आहेस ग तू माते. अगं सर्व संपुणी भक्त राहते तुझेच ग नाते. या केविलवाण्या पाचही बाळांची ती आई तुझ्या वाचूनच वाट वळते. पण खरी आईची माया ज्याला आई नाही ना ग त्यालाच कळते, ज्याला आई नाही ना त्यालाच कळते. आईचं वर्णन या जगात लय मोठं आहे. किती मोठं आहे? कबीरदास महाराज म्हणतात, सबसे बडी है माँ, माँ देती है दुआ. जगात तिच्या इतकं मोठं कोणी नाही. म्हणून किती गोड लिहिलंय, या जगात तिच्या इतकं मोठं कोणी नाही. काय लिहिलंय? हाडाचे तू काड करो, थोडा लई नका. हाडाचे तू काड करून केले रक्ताचे पाणी, तुझ्या सारखे कष्ट ए केले नाही कोणी. ए आई ग, आई ग, हे तुझ्या चिमुकल्या बाळाची कशी कुचबुच ऐकू येई. अनमोल जन्म, अनमोल जन्म दिला नाही, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला नाही, तुझे उपकार फिटणार नाही. आई इतकं मोठं कोणी नाही जगात. थोडा विकत किती बोलावं तिच्याबद्दल, म्हणून बोलत असताना अगं आई, लहानपणी शाळेतून घरी यायला 5 मिनिटं उशीर व्हायचा आम्हाला, पण 5 मिनिटामध्ये अख्ख्या गावात वाहत म्हणायची तू आम्हाला. वर्णन आहे, बालपणी खेळ खेळता होतो जेव्हा ताना, हे आई अमृतावनी का गोड पाजलास पाना, तुझ्या या मायेची, तुझ्या या मायेची कधी जाणीव झाली नाही. जगात आई इतकं मोठं कोणी नाही. तिच्याबद्दल बोलत असताना या जगतातलं तिचं वैभव आपल्या पाठीशी असं. सध्या तर कायदा एवढा कठोर आहे, कोणाला धक्का जरी लागला ना, धक्का, कायद्यातली माणसं आहे तुम्ही, माहिती आहे तुम्हाला, थोडं मॉनिटर, कायद्यातली माणसं आहे, पण मला वाटतं कोणाला धक्का जरी लागला ना आणि शरीरातून रक्त जरी निघालं तरी हाफ मर्डर नावाचा गुन्हा लागू होतो. होतो का नाही? जरा मोठ्यानं बोला, होतो का नाही? पण जगात असे एकमेव कोर्ट आहे, कोणताही गुन्हा उद्या कोणताही तुमचा गुन्हा माफच केला जातो. त्या कोर्टाचं नाव आई. म्हणूनच तुकोबाराय म्हणतात, या कोर्टाच्या ठिकाणी, या व्यक्तीच्या ठिकाणी हित आहे, म्हणूनच कुठं जायची गरज नाही. जिथं हित आहे तिथे या. अभंगाचं पहिलं.
अभंगाचं पहिलं चरण, टाळी वाजवा. गोड गाऊन दाखवलं मॉनिटर. जगतातली सगळ्यात मोठी भूमिका आईची. मग ही आमच्या जवळ तरी असेल मॉनिटरचा आवाज. जगतातली सगळ्यात मोठी भूमिका हीच आहे. आणि ही ज्या दिवशी पाठीशी असेल ना, आम्हाला कोणाच्या पाया पडायची गरज नाही. स्वामी विवेकानंदांचं एक वाक्य आहे. स्वामी विवेकानंद म्हणतात की जग माझ्या पाठीशी असेल पण मी जगाविना भिकारी. का माहिती का? जगातल्या आईविना भिकारी. जग माझ्या पाठीशी असेल पण जग आईचं सामर्थ्य घेऊ शकत नाही. पण एक सामर्थ्य घेणारी एकच व्यक्ती आहे, आई. निस्वार्थीपणानं प्रेम करणारी आई आहे. अजून थोडंसं पुढे बोलू का? जग आपल्या वाकड्या पावलाची वाट पाहत आहे. मी काय बोलतोय त्याच्याकडे लक्ष द्या. जग आपल्या वाकड्या पाऊल पडण्याची वाट पाहत आहे, पण आपलं पाऊल नेहमी सरळच पडावं हे जर जगात कोणाला वाटत असेल तर ती व्यक्ती आपली आई. जगात तिला वाटतं की आपल्या लेकराचं कधीच वाटोळं होऊ नये, ही जर भूमिका जर कोणाजवळ असेल तर ती आपल्या आईजवळ आहे. मग ही भूमिका असावी आणि ही भूमिका ज्याच्या जवळ आहे, तुकोबाराय म्हणतात 12 वाजायला 5 मिनिटं कमी असताना तुकाराम महाराज म्हणतात की तिथं हित आहे.